श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे वास्तुसंपदा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला आग्नेय दिशेबद्दल माहितीही सांगणार आहे आणि वास्तू टीप देखील सांगणार आहे. स्त्रियांना मासिक धर्माचे त्रास, हार्मोनल इम्बॅलन्ससारखे त्रास म्हणजे शरीरावरती ताण येणे यासारख्या गोष्टी आग्नेय दिशेत बिघाड असतील तर होऊ शकतात. मनोबल कमी असणे, धैर्य कमी असणे, आत्मविश्वासाची कमतरता असणे, पित्ताचे त्रास असणे, रक्तपात होणे, मारामाऱ्या होणे, अपघात होणे यासारखे त्रास आग्नेय दिशेला दोष असतील तर होऊ शकतात. आग्नेय दिशेला कट असेल तर वडिलांचे आणि मुलांचे तोंड विरुद्ध दिशेला असते आणि आग्नेय दिशेला जर एक्सटेन्शन असेल तर स्त्रियांचे घरामध्ये वर्चस्व असते. आपली आग्नेय दिशा भक्कम करण्यासाठी जाता जाता मी तुम्हाला वास्तू टीप सांगते. आग्नेय दिशा भक्कम करण्यासाठी आग्नेय दिशेला दररोज तुपाचा दिवा लावावा आणि लाल फूल व्हावं. याने आग्नेय दिशा भक्कम होण्यास मदत होते आणि पैसा आणि आरोग्य उत्तम राहते. अशाच नवनवीन टिप्ससोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत श्रीराम समर्थ.